एक वर्षाच्या असतानाच घरात आग लागली. दहावीची परीक्षा उद्या आहे तर आज वडील वारले. खरं सांगते, असली भयानक परिस्थिती ना कोणावरच येऊ नये. ज्या वयात मुलांनी खेळायचं असतं, लाईफ एन्जॉय करायची असते, त्या वयात कष्ट केलं, काम केलं, स्वतःच्या हिमतीवर सगळं केलं आणि असल्या वेळीच ना कोणच त्यांच्या जवळ नव्हतं. खूप म्हणजे खूपच वाईट वेळ होती. एकच डबा दोन दिवस खायचा, दिवसभर कॉलेजला जायचं, काम करायचं आणि पूर्ण रात्र नाईट ड्युटी करायची. एक दिवस असा पण आला की त्या दिवशी वाटायचं की बस झालं, माझी जिंदगी इथंपर्यंत. हाय हॅलो नमस्कार, welcome back to another video. मी पायल लिमगिरे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. कसं आहे सर्वजण? सो फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ ना खूप म्हणजे खूपच इम्पॉर्टंट आहे आणि खूप emotional story आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी ज्या व्यक्तीच्याबद्दल तुम्हाला सांगणार आहे ना, तो व्यक्ती माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. तो व्यक्ती आहे तर मी आहे. तर सो फ्रेंड्स, आज ना मी तुम्हाला माझ्या मिस्टरांच्या लाईफबद्दल सांगणार आहे. म्हणजे की त्यांचं लहानपण कसं गेलं, लहानपणी त्यांनी किती कष्ट केलं, किती दुःख सहन केलं आणि किती संकट आले होते त्यांच्या आयुष्यात, हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. आणि खरं सांगते, अशी वेळ ना कोणाच्या पण मुलावर किंवा मुलीवर येऊ नये. आणि मी असं म्हणत नाही की कोणी कष्टच केलेलं नसतं, प्रत्येकाने कष्ट केलेलं असतं, पण त्यांना सपोर्ट असतो, त्यांची फॅमिलीसोबत असते. पण ह्यांच्यासोबत तसं काहीच नव्हतं. फॅमिली फॅमिलीमध्ये फक्त आई होत्या, आई पण गावालाच होते आणि ह्यांनी स्वतःच्या हिमतीवर म्हणजे स्वतःनेच कष्ट केलं आणि स्वतःच्या पायावर उभा राहिलेत आज. तर मी पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला सांगणार आहे की ह्यांच्यासोबत काय काय झालं होतं आणि काय काय घडलं होतं, ह्यांच्या आयुष्यात किती दुःख आले, किती कष्ट केले. तर पहिली गोष्ट म्हणजे हे ज्या गावात राहत होते ना पहिले, तर त्या गावात ना ह्यांचं एक घर होतं. तर तेव्हा ह्यांचे वडील, आई आणि हे तिघं सोबत राहत होते आणि त्या गावात ह्यांचं घर होतं. खूप मस्त घर होतं, बट ना त्या घरात आग लागली. पण देवाची कृपाने ना हे तिघं पण बाहेर म्हणजे घरात नव्हते, आई आणि माझे सासरे आणि हे पण तिघं घरात नव्हते, बाहेरच होते. आणि माहीत नाही कशी आग लागली. ह्यांनी ना तेव्हा एक वर्षाचे होते, एक वर्षाचे असतानाच त्यांच्या घराला आग लागली. आणि घरात जेवढं सामान होतं ना, सगळे फोटो वगैरे जे काय होतं, कपडे वगैरे सगळे जळून राख झाले होते ना. खूप म्हणजे खूपच भयानक आग लागली होती. त्यानंतर मग त्यांना ते गावच सोडावं लागलं, कारण त्या गावात आता काय सुद्धा नव्हतं. मग दुसऱ्या गावाला जावं लागलं. मग दुसऱ्या गावाला गेल्यानंतर त्यांना एक नवीन सुरुवात करायला लागली, कारण ना त्यांच्यापाशी काय सुद्धा नव्हतं, भांडी कपडे काय सुद्धा नव्हतं. त्यांनी एक नवीन सुरुवात केली. तर जे माझे सासरे आहेत ना, ह्यांचे वडील, ते पण छोटे मोठे काम करत होते, म्हणजे की फर फरचे असतात ना, त्याचं कॉन्ट्रॅक्ट असं काहीतरी घेत होते, असं छोटं मोठं काम करत होते. तर खूप चांगले होते ह्यांचे वडील, म्हणजे की माझे सासरे हे मला सांगतात. आणि आईनी पण म्हणजे की माझी सासूबाईंनी पण खूप कष्ट केलेलं आहे. सुरूपासूनच ते रानात कामालाही जात होते, खुरपायलाही खूप कष्ट केलेलं आहे त्यांनी पण. आणि आत्ता पण खूप कष्ट करतात. त्यांना म्हणतो आम्ही कामालाही जात जाऊ नका, तरी पण त्यांना घरी बसू वाटत नाही, कधीतरी असं कामालाही जातात ते.
तर अशी त्यांची जिंदगी चालत राहिली आणि खूप मस्त होतं, सगळं व्यवस्थित होतं. आणि मग ह्यामध्येच त्यांच्या वडिलांना ना, म्हणजे की माझ्या मिस्टरांच्या वडिलांना कावीळी झाली. खूप म्हणजे खूपच वाईट वेळ होती ती. आणि कावीळी झाल्यानंतर ह्यांची दहावीची एक्झाम होती, म्हणजे की बोर्डची एक्झाम. दोन पेपर चांगले गेले ह्यांच्या आणि तिसरं एक्झाम म्हणजे की तिसरा पेपर उद्या होता आणि आज वडील एक्सपायर झाले त्यांचे. खूप वाईट वेळ होती त्यांना. तसल्या सिच्युएशनमध्ये काय समजत नव्हतं समजत नव्हतं की मी ह्या सिच्युएशनमध्ये काय करू, माझं उद्या पेपर आहे, मी जाऊ का नको, असं त्यांना वाटत होतं. रात्रभर त्यांनी हेच विचार केला. मग त्या दिवशी त्यांचे वडील वारले, त्यांनी सगळं केलं, म्हणजे अग्नी वगैरे दिली. त्यानंतर मग ह्यांनी रातभर विचार केला की मी परीक्षेला जाऊ का नको. मग फायनली ह्यांनी विचार केला की मला परीक्षेला जावंच लागणार, कारण ना आता सगळं माझ्यावरच आलेलं आहे, मलाच आता आईला सांभाळायचं आहे, मला माझे स्वप्न पूर्ण करायचे आहेत. मग ह्यांनी असे विचार केल्यानंतर परीक्षेला गेले. दुसऱ्या दिवशी इंग्लिशचा पेपर होता, चांगले गेले, म्हणजे की दहावीची जी बोर्डची एक्झाम होती सगळे पेपर चांगले गेले, पास. आणि असल्या परिस्थितीत ना कुणालाच अभ्यास करू वाटणार नाही, कोणत्याच मुलाला किंवा मुलीला अभ्यास करू वाटणार नाही, कारण ना त्यांना ना त्यांचे वडील एक्सपायर झालेलं खूप म्हणजे खूपच दुःख होतं. आणि तसल्या परिस्थितीत अभ्यासात मन कसं लावायचं, तरी त्यांनी मन लावून अभ्यास केला. आणि मग असं करत करत ह्यांनी दहावीचं वर्ष पूर्ण कंप्लीट केलं आणि चांगल्या मार्काने पण पास झाले. म्हणून म्हणतात ना, बाप आहे तर जग आहे. बाप आपल्या आयुष्यात ना खरंच खूप म्हणजे खूप महत्त्वाचा असतो. प्रत्येक बापाला वाटतं की मी जसे दिवस काढले ना तसे दिवस माझ्या मुलांनी काढू नये. तो खूप म्हणजे खूप कष्ट करतो, जीवापाड मेहनत करतो, का तर त्याच्या मुलांनी ना चांगले दिवस बघावं, चांगलं आयुष्य जगावं. त्यांनी फक्त आणि फक्त त्याच्या फॅमिलीसाठी कष्ट करतो तो. आणि ज्या व्यक्तींना बाप नाही ना त्या व्यक्तींना जाऊन विचारा की बापाची किंमत काय आहे. तर ह्यांच्यासोबत पण तसंच झालं, दहावीत असताना वडील एक्सपायर झाले. तर त्या सिच्युएशनमध्ये, त्या वाईट परिस्थितीमध्ये ना ह्यांना काय समजत नव्हतं की मी ह्याच्या पुढं काय करावं आणि काय नाही, कारण ना आता ह्यांच्यावर सगळी जिम्मेदारी आली होती. पहिली गोष्ट म्हणजे ह्यांना भाऊ नाही, बहीण नाही, कोणसुद्धा नाही, एकटेच होते ही. आणि ह्यांच्या जीवावर सगळी जिम्मेदारी आली होती. आईला सांभाळायचं, घर घराचं सगळं खर्च आणि स्वतःचे स्वप्न पूर्ण करायचं, सगळं ह्यांच्यावरच डिपेंड होतं. तर दहावीची परीक्षा झाल्यानंतर ह्यांनी मग अकरावी बारावीसाठी ॲडमिशन घेतलं. पण ॲडमिशन तरी कसं घ्यायचं, ॲडमिशन घेण्यासाठी पण पैसे लागतात आणि घराचा खर्चसुद्धा भागत नव्हता. मग ह्यांनी डिसिजन घेतला की मी आता कामाला जातो, म्हणजे की मला आता कामाला जावं लागणार. मी कामाला नाही गेलो तर घराचा खर्च, माझं कॉलेजची फी मी कशी भरायचो. आणि आई तर कामालाही जातच होत्या, पण त्यावेळेस कसं होतं, दिवसाला जास्त फी नव्हती, म्हणजे की दोनशेच्या आतच पगार होती एक दिवसाला. तर तेवढ्या पैशांमध्ये घराचं खर्च आणि ह्यांचं कॉलेजचं हे सगळं भागत नव्हतं. मग ह्यांनी दिवसभर कॉलेजला जायचे, दिवसभर अभ्यास करायचे आणि रात्रीचं पूर्ण नाईट ड्युटी हॉस्पिटलमध्ये कामाला जायचे. खूप मोठा हॉस्पिटल होता, सगळ्या हॉस्पिटलची क्लिनिंग वगैरे ह्यांनी करायची आणि डॉक्टरच्या हाताखाली पण काम करत होते. पूर्ण दोन किंवा तीन मंजलीचं हॉस्पिटल हॉस्पिटल होता. त्या हॉस्पिटलची पूर्ण हे क्लिनिंग करायचे रातभर. आणि जे पेशंट यायचे ना ते पेशंट आल्यानंतर मग डॉक्टरला बोलवायलाही जायचे, डॉक्टरच्या हाताखाली काम करायचे. सगळं काम केलेलं आहे ह्यांनी. आणि कोणती मेडिसिन कोणत्या पेशंटना द्यायची, ह्या मेडिसिननी काय होतं सगळं त्यांना समजायला लागलं होतं. आणि जे डिलिव्हरीसाठी पेशंट येत होतं ना त्यांच्या त्यांच्या डिलिव्हरीसुद्धा ह्यांनी केलेत, म्हणजे की डॉक्टरच्या हाताखाली काम केलेलं आहे. डिलिव्हरी रूममध्ये सगळं म्हणजे सगळं केलेलं आहे. आणि दिवसभर कॉलेजला जायचे, अभ्यास करायचा, खूप अभ्यास केला ह्यांनी. मग अकरावी बारावी अशी गावाला ह्यांनी पास केली. अकरावी बारावी झाल्यानंतर मग हे पुण्याला गेले तेरावी चौदावी म्हणजे की पुढचं ग्रॅज्युएशन करण्यासाठी. पुणेला ह्यांच्या चुलत भाऊ आहेत त्यांच्यापाशी गेले. आणि ह्यांच्या भावाने पण खरंच खूप म्हणजे खूप मदत केली, प्रत्येक सिच्युएशनमध्ये मदत केली. आणि मग दोन ते तीन वर्ष तिथं त्यांच्या भावापाशी हे राहिले. आणि मग त्यानंतर ह्यांनी सेपरेट रूम घेतले आणि मग तिथं राहायला लागले. ह्यांचं ग्रॅज्युएशन पूर्ण झालं. त्यानंतर एम पी सी आणि यू पी एस सीचे स्टडी करत होते. स्टडी करण्यासाठी लायब्ररीमध्ये जात होते. आणि मग खर्च काय भागत नव्हता, घर भाडं आणि लायब्ररीचं, पुस्तकांचं हे सगळं खर्च काय भागत नव्हता. मग ह्यांनी केळीचा धंदा चालू केला. आणि केळीचा धंदासुद्धा खूप म्हणजे खूप रिस्की आहे, कारण ना आपण पैसे देऊन जे माल घेतो ना, जे माल घेतो केळी वगैरे, तर ते केळे ना एक ते दोन दिवसात ना पूर्ण केळी विकावं लागतात, नाहीतर ना ती दुसऱ्या तिसऱ्या दिवसापासून खराब व्हायला चालू होतात. मग त्यांना ना ते पूर्ण केळी विकायला लागायची आणि आणि जोपर्यंत केळी विकत नाही तोपर्यंत ते बाजारातच असायचे. मग असं त्यांनी कष्ट केलेलं होतं. आणि मग एकीकडं अभ्याससुद्धा त्यांना करायचं होतं एम पी एस सीचा आणि यू पी एस सीचा. M P S C U P S C जेवढी सोपी वाटते ना तेवढी सोपी नाही, खूप म्हणजे खूप हार्ड स्टडी आहे. आणि जे M P S C U P S सीची स्टडी करतात ना ते दिवस रात्र एक करतात. हे पण खूप म्हणजे खूप मन लावून अभ्यास करायचे, पण ह्यांना काम पण करावं लागत होतं सोबत आणि अभ्यास पण करायचा होता. आणि ना केळीचा धंदा करण्याच्या आधी ना ह्यांनी चायनीजचा गाडा पण टाकला होता. सहा ते सात महिने तिथं काम केलं असेल. आणि मग नोटबंदी काहीतरी झाली होती, त्याच्यामुळे ह्यांना खूप लॉस झाला. मग त्यांनी ती चायनीजचा गाडा बंद करून टाकला. मग त्यानंतर केळीचा धंदा चालू केला होता. मग केळीचे केळीच्या धंद्यामध्ये सुद्धा खूप म्हणजे खूप रिस्की होतं. ते पूर्ण माल होता ना तो विकावा लागत होता, कारण ना तो दुसऱ्या तिसऱ्या दिवशी ते केळी ना खराब होते, त्याच्यामुळे कोणच घेत नव्हतं. खूप म्हणजे खूप रिस्की आहे ही धंदासुद्धा. तर असं त्यांनी काम केलं. दुपारच्या टायमिंगला केळी विकायला जायचे, त्यावेळेस ना खूप म्हणजे खूप ऊन असायचं दुपारचं. खूप म्हणजे खूप कष्ट केलेलं आहे ह्यांनी, खूप वाईट दिवस बघितले. तर तेव्हा जाऊन आज त्यांचं खूप चांगले दिवस आलेत.
त्यानंतर राहिली गोष्ट जेवणाची, तर ह्यांनी ना घरीच जेव्हा त्यांनी सेपरेट रूम घेतले होते ना तेव्हा ते घरीच जेवण बनवत होते. एक बटाटा म्हणजे एक बटाट्याची दोन दिवस भाजी करत होते. अर्धे बटाट्याची आज भाजी केली की मग अर्धे बटाट्याची उद्या भाजी करायचे आणि भातच खायचे, भात आणि बटाट्याची भाजी एवढंच त्यांचं डेलीचं फिक्स असायचं. आणि जेव्हा हॉस्पिटलमध्ये कामाला होते तेव्हा रात्रीचे ते ड्युटीला जात होते, मग तेव्हा आई ह्यांना डबा देत होती. मग तोच डबा त्यांनी रात्रीचं हॉस्पिटलमध्ये खायचा आणि मग तोच डबा कॉलेजला गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी कॉलेजमध्ये खायचा. असा एक डबा त्यांनी दोन दिवस खात होते. खरंच खूप म्हणजे खूपच वाईट परिस्थिती बघितलेली आहे ह्यांनी. आणि जर घरात काहीतरी शिळं राहिलं, भाजी उरलेली राहिली किंवा चपाती राहिली तर मला अजिबात फेकून देत नाही. जर मी चुकून फेकलं तरी मला खूप म्हणजे खूप जोराने ओरडतात, कारण ना मी तसे दिवस बघितले नाहीत. मला लहानपणापासून जे पाहिजे ते सगळं भेटलं होतं, त्याच्यामुळे ना मला त्या अन्नाची किंमत काय माहीत नाही, पण ह्यांना ना त्या अन्नाची किंमत काय आहे ते सगळं त्यांना माहीत आहे. म्हणून मला कोणतीही गोष्ट झाली का फेकून देत नाहीत, आम्ही दोघं मिळून खातो. तर खूप म्हणजे खूप वाईट दिवस काढलेत ह्यांना. प्रत्येक गोष्टीची किंमत ह्यांना माहीत आहे. आणि मेन म्हणजे लोकं कशी असतात, चांगले असतात का वाईट असतात, कोणत्या परिस्थितीत लोकं आपल्यापाशी येतात, आपली मदत करतात आणि कोणत्या परिस्थितीत आपल्याला सोडून जातात, हे सगळ्यांची जाणीव आहे त्यांना. तर असल्या वेळी ना त्यांच्यापाशी कोणच नव्हतं, सगळ्या एकट्याच्या जीवावर त्यांनी केलेलं आहे. तर खूप म्हणजे खूप वाईट दिवस बघितले त्यांनी. अशी वेळ कोणावरच येऊ नये, खरंच सांगते. तर मग असेच दिवस काढत काढत एक दिवशी ना हे टेम्पोमध्ये केळीचा माल आणायला गेले होते. मग तिथनं येताना ना मग तिथनं येताना ह्यांचा ॲक्सिडेंट झाला. खूप म्हणजे खूपच भयानक ॲक्सिडेंट झाला. ते पण काय झालं, जे ब्रेक असतं ना त्या ब्रेकच्या खाली काहीतरी आलं होतं, मग त्यांना ब्रेकच दाबता येत नव्हता. आणि जिथे ॲक्सिडेंट झाला ना ते घाट होतं म्हणून, आणि मग त्यांचा ॲक्सिडेंट झाला. मी तुम्हाला इथं वरती स्क्रीनवरती फोटोसुद्धा शेअर करते की किती डेंजर ॲक्सिडेंट झालेला आहे. मी फोटो ब्लर केलेला आहे कारण ना मी फोटो असे यूट्यूबवरती दाखवू शकत नाही. तर ह्यांचं जे डोक्याचं पार्ट असतं ना ह्या साईडचं, ते पूर्ण असं झालं होतं, म्हणजे की पूर्ण स्किन असते ना डोक्याची, पूर्ण अशी उघडून अशी झाली होती, पूर्ण रक्ताने पूर्ण म्हणजे पूर्ण भिजली होती, त्यांची बॉडी पूर्ण रक्ताने भिजली होती. आणि असले पूर्ण बॉडीला बघून कोण म्हणजे जे रोडवरती ये जा करत होतं ना, कोण म्हणजे कोण गाडी थांबवत नव्हतं. आणि मग शेवटी ह्यांनीच बेहोशीच्या हालतमध्ये उठले आणि जे त्यांनी शर्ट घातला होता ना ते काढला आणि डोक्याला असं पूर्ण बांधलं, कारण ना रक्त खूप म्हणजे खूपच जात होतं आणि जे ते रक्त असंच वाहत राहिलं का त्यांच्या जीवाला खूप धोका असू शकतो. त्याच्यामुळे त्यांनी पूर्ण कपड्याने असं पूर्ण बांधून घेतलं होतं. त्यांनी हॉस्पिटलमध्ये आधी काम केलेलं होतं म्हणून त्यांना हे सगळं माहीत होतं. मग त्यांनी ते शर्टने पूर्ण डोकं बांधून घेतलं आणि बेहोशीच्या हालतमध्ये उठले आणि उठून कशी तरी हळूहळू चालत चालत पुढं रोडवरती गेले आणि हात म्हणजे लिफ्टसाठी हात हे करत आणि मग लिफ्ट घेतले. मग कोणसुद्धा त्यांची मदतीला येत नव्हता आणि मग एका माणसाने गाडी थांबवली आणि मग ह्यांना लगेच हॉस्पिटलला घेऊन गेला तो. हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर लगेच डॉक्टरनी ऑपरेशन वगैरे केलं आणि मग लगेच ह्यांच्या भावांना इन्फॉर्म केलं. मग लगेच भाऊ आले आणि भावाने खूप मदत केली त्यावेळेस पण. पूर्ण हॉस्पिटलचा खर्च वगैरे भावानेच केला आणि सी टी स्कॅन वगैरे केला तर सी टी स्कॅनमध्ये कायसुद्धा आलं नव्हतं, सगळं व्यवस्थित होतं. कारण ना त्यांच्या डोक्याचे जे मेंदू असतं ना, तर मेंदूला जर थोडं पण लागलं असतं ना तर त्यांच्या जीवाला धोका असू शकतो. पण ना ते पूर्ण त्यांच्या इथं वरच्या साईडला लागलं होतं, पूर्णची स्किन निघ निघाली होती, बट जे डोक्याला आतल्या साईडला लागलं नव्हतं अजिबात. तर डॉक्टरसुद्धा म्हणले की तुमचा पुनर्जन्म झालेला आहे, एवढं डेंजर ॲक्सिडेंट झाला आहे तुमचं, पण तुमच्या मेंदूला किंवा आतल्या डोक्याच्या साईडला थोडंसुद्धा लागलेलं नाही. कारण ना देवाची कृपा होती, सगळं देवामुळं झालं आहे. एवढं त्यांनी कष्ट केलेलं आहे, एवढे वाईट दिवस बघितले तर देवालासुद्धा दया आली असेल आणि देवाने पुनर्जन्म दिला ह्यांना. डॉक्टरसुद्धा आश्चर्य झाले होते की तुमचा एवढं डेंजर ॲक्सिडेंट झाला आहे पण तुमच्या डोक्याच्या आतल्या साईडला थोडं पण लागलं नाही, ही तुमच्यासाठी खूप म्हणजे खूप चांगली गोष्ट आहे. तर त्यावेळेस ना रोडवरती कोणीच त्यांची मदत केली नाही. कसली लोकं असतात ना ह्या जगात, पण चांगली लोकंसुद्धा असतात, पण त्या माणसाने ना खूप म्हणजे खूपच आपलं मन मोठं केलं आणि चांगली लोकंसुद्धा असतात त्या. मग त्या माणसाने ह्यांना लगेच हॉस्पिटलला नेलं. खरंच खूप म्हणजे खूप चांगला माणूस होता तो, देवासारखाच आला. तर त्यांचं आता सगळं व्यवस्थित आहे, अजिबात त्यांना काय त्रास वगैरे काय नाही. टाके वगैरे खूप लागले त्यांच्या इथंपर्यंत टाके आले त्यांना, तर काय त्यांना त्रास वगैरे काय नाही. C T scan M R आयमध्ये कायसुद्धा सिरियसली असं कायसुद्धा आलं नव्हतं, सगळं नॉर्मलच होतं. त्यानंतर मग ह्यांची बँकमध्ये जॉब लागली. स्टार्टिंग पगार पंधरा ते सोळा हजार पगार होती. तर त्यांचा पहिला इंटरव्ह्यू होता आणि इंटरव्ह्यूला जाण्यासाठी त्यांच्यापाशी फॉर्मल कपडे आणि शूज पण नव्हते घालायला. मग त्यांनी त्यांच्या मित्राचे कपडे घेतले आणि शूज ज्या लायब्ररीमध्ये ते स्टडी करत होते ना त्या लायब्ररीमध्ये एक वॉचमॅन होता, त्याची नाईट ड्युटी असायची. मग त्यांचे शूज, त्या वॉचमॅनचे शूज ह्यांनी घेतले होते घालायला. तर त्यां ह्यांनी जेव्हा मला सांगितले ना असं असं मी घेतलं होतं त्यांच्यापासून शूज वगैरे, तर मला खूप म्हणजे खूपच आश्चर्य झालं होतं आणि खूपच असं वाईट वाटत होतं की खरंच किती वाईट दिवस बघितलेस तुम्ही, मी असं म्हणली त्यांना. मग त्या वॉचमॅनचे शूज शूज घालायचे, दिवसभर त्या वॉचमॅनचे शूज घालायचे आणि रात्रीचे ते वॉचमॅन त्यांचे शूज घालायचे, असं त्यांनी ॲडजस्ट केलं होतं. दिवसा त्यांनी घातलं आणि रात्रीचं त्या वॉचमॅननी घातलं, असं ॲडजस्ट केलं होतं त्यांनी. तर असं केल्यानंतर त्यांचा इंटरव्ह्यूमध्ये सुद्धा चांगले हे झालं, पास झाले.
आणि मग त्यांचे जे बॉस होते ना ते खरंच खूप म्हणजे खूप चांगले बॉस होते, वडिलासारखेच होते एकदम. खूप समजून घेतलं, काय चूक झाली तर व्यवस्थित समजून सांगायचे. तर असे थोडे वर्ष त्यांनी पुण्यामध्ये का काम केलं. त्यानंतर मग हे मुंबईला गेले, म्हणजे की ट्रान्सफर झालं. ट्रान्सफर झालं का काय झालं मला काय ते माहीत नाही. त्यांचे जे बॉस होते ना ते त्यांना मुंबईला घेऊन गेले आणि मग मुंबईला गेल्यानंतर थोडे दिवस तिथं काम केलं आणि मग लग्नासाठी बघायलाही चालू केलं. आणि मग मी आली त्यांच्या आयुष्यात आणि मी आल्यानंतर तर त्यांचं पूर्ण आयुष्यच आयुष्यच चेंज झालं. तर ह्याच्या पुढची जी स्टोरी आहे ना ते तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे की आमचं लग्न कसं झालं, लव्ह मॅरेज झाले की अरेंज मॅरेज झाले, आमच्या लग्नासाठी किती अडचणी आले, कोणी कोणी नकार दिला, हे सगळं मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकन बी प्रेस करा, जेणे की सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते पण मला कमेंट करून सांगा आणि लाईक करायला विसरू नका. लाईक खूप कमी असतात त्याच्यामुळे लाईक करून जात जावा. तर खूप म्हणजे खूपच वाईट दिवस बघितले त्यांनी खरंच. मी जेव्हा ह्यांच्या तोंडातून ही स्टोरी ऐकले ना तेव्हा मलासुद्धा रडू आलं, माझे डोळेसुद्धा भरले. तर ह्यांनी हे सगळं मला लग्नाच्या आधी सांगितलं होतं, ती ऐकून ना खरंच खूप म्हणजे खूप वाईट वाटलं. मी तर असे दिवस काढले नाहीत, मला लहानपणापासून जे पाहिजे ते सगळं भेटलं, कारण ना माझ्या पप्पांनी मला कोणत्याच गोष्टीची कमी पडून दिली नाही, म्हणून तर बाप आहे तर सगळं आहे. तर आजची माझे जे व्हिडिओ जे लोक बघतात ना त्यांना मला एवढंच सांगायचं आहे की तुमचे जर वडील असले तर त्यांची प्लीज रेस्पेक्ट करा, त्यांच्या मनाला अजिबात दुखवू नका. कारण ना जे ते करतात ना ते फक्त आणि फक्त तुमच्यासाठी करतात, तुमच्या चांगल्या भविष्यासाठी करतात, म्हणून त्यांच्या मनाला अजिबात दुखवू नका. जे ते म्हणतात तसंच करा. आणि आजकालची जनरेशन कशी आहे, ते कष्टच करायला नको म्हणते, मेहनतच करायला नको म्हणते, म्हणजे की शॉर्टकट काढतात, हे असं केलं का तसं केलं का असे पैसे भेटतील, तसं अजिबात करायचं नाही. कष्ट करत राहायचं, मेहनत करत राहायची, एक ना एक दिवस तुम्हाला फल नक्कीच भेटणार. तर ह्यांच्यासोबत असं झालं, तुम्ही तर पूर्ण स्टोरी बघितलीच असेल, कशी वाटली मला कमेंट करून सांगा आणि तुमच्या बाबतीत ही कसं झालेलं तेही मला कमेंट करून सांगा. सो प्लीज तुमच्या वडिलांची रेस्पेक्ट करा, कायम त्यांना सुखी ठेवा, अजिबात दुखवू नका त्यांच्या मनाला. भेटू असेच नेक्स्ट व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वस्त राहा, मजेत राहा, असंच कायम हसत राहा. Bye bye.